नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिका हे व्रत महिलांनी पाळलेल्या सर्वात महत्त्वपूर्ण व्रतापैकी एक आहे. देवी पार्वतीला समर्पित केलेले हे व्रत वैवाहिक आरोग्य आणि शक्तीचे प्रतीक आहे. 2025मध्ये हरतालिका मंगळवारी 26 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. पार्वतीने भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तीव्र तपश्चर्या केली आणि त्यांच्या तपश्चर्याला प्रसन्न होऊन शिवाने तिला स्वीकारले. हे व्रत पार्वतीच्या अढळ संकल्पाचे, पवित्राचे आणि अध्यात्माचे एक सामर्थ्याचे एक प्रतीक आहे. हे वैवाहिक आनंद आणि संतुलनासाठी शक्तिशाली व्रत बनते. हरतालिका हे व्रत आपण संपूर्णपणे नियमांनी केलं तर आपल्याला या व्रताचे संपूर्ण फलश्रुती मिळते. आज या व्हिडिओमध्ये हरतालिका व्रत कसे करावे, या व्रताचे नियम काय आहेत, या दिवशी काय करावं, काय टाळावं, या व्रताचा उपवास कसा करावा, तो कधी सोडावा, उपवास केला तर या दिवशी काय खावे, गर्भवती स्त्रिया ज्यांचा मासिक धर्म आहे तसेच बाळंतीण स्त्रियांनी हे व्रत कसं करावं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधवा स्त्रिया हे व्रत करू शकतात का, या विषयाची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये असे अनेक व्रतवैकल्य आहेत जी योग्य जोडीदार मिळावा म्हणून केली जातात. यापैकी एकच व्रत म्हणजे हरतालिका. यामागे अशी कथा सांगितली जाते की देवी पार्वतीने शिवप्राप्तीसाठी सखींना आपल्यासोबत घेऊन गेली होती, म्हणून त्यांना हरतालिका असे देखील म्हटले जाते. शंकरपती व्हावे म्हणून हरतालिकेचे व्रत केले होते, म्हणून तिला इच्छित वर प्राप्त झाला. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हरतालिका कथाविषयीची माहिती, हे व्रत कोण करू शकतं, तर हे व्रत देवी पार्वतीने कुमारिका असताना केले, त्यामुळे अर्थातच हे व्रत कुमारिका देवी देखील करू शकतात. इच्छित वर प्राप्त करण्यासाठी सौभाग्यवती स्त्रिया तसेच विधवा स्त्रियांनी देखील हे व्रत करायचं असतं. बघा, कारण एकदा का तुम्ही या व्रताला सुरुवात केली का ते अजन्म पाळायचं असतं. आता सांगितल्याप्रमाणे कुमारिका मुलींनी इच्छित वर प्राप्त होण्यासाठी आपल्या मनासारखा जोडीदार मिळावे आणि यासाठी आपल्याला हे व्रत करायचं असतं. ज्याप्रमाणे देवी पार्वतीला भगवान शिवशंकर मिळाले, अगदी त्याचप्रमाणे या व्रताच्या प्रभावाने चांगला जोडीदार मिळतो. आता कुमारिका मुलींनी लग्नानंतर हे व्रत सुरू ठेवावं, पण ज्या स्त्रियांनी लग्नाच्या आधी हे व्रत केलं नसेल त्यांनी आवर्जून हे व्रत करावं. ज्याप्रमाणे आपण जन्मोजन्मी हाच पती मिळावा, अखंड सौभाग्य लाभावं यासाठी वटसावित्रीची आपण व्रत करतो, पूजा करतो, अगदी त्याचप्रमाणे या व्रतालाही तितकंच महत्त्व आहे. आणि वैवाहिक स्त्रिया जर पहिल्यांदा सुरुवात करत असतील तर त्यांनी हे व्रत आवश्यक करावं आणि जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी. शिवाय ह्या विधवा स्त्रिया असताल त्यांनी लग्नाच्या आधीपासून हे व्रत करत असतील, लग्नानंतरही त्यांनी हे व्रत केलं होतं तेव्हा त्यांचं सौभाग्य हयात होतं. तर आता पतीच्या निधनानंतर मग हे व्रत करावं की नाही? जन्म मृत्यू ह्या गोष्टी आपल्या हातात नसतात. निसर्गाकडून तुमचे पती जर हिरावून गेले असतील तरीही विधवा स्त्रियांना देखील हे व्रत अजन्म करायचं असतं. विधवा स्त्रियांनी हे व्रत कशा प्रकारे करायचं हे देखील मी पुढे शेअर करणार आहे. एकदा का तुम्ही या व्रताला सुरुवात केली, जेव्हा तुम्ही कुमारिका असता, जेव्हा तुम्हाला कळतं उपवास कसा करावा कसा नाही, त्याच वेळेस तुम्हाला तुमच्या आईने या व्रताबद्दल माहिती दिली, त्यावेळेसपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. पण ज्यावेळी तुम्ही हे व्रत सुरू करता तेव्हापासून तुम्हाला हे व्रत अजन्म पाळावं लागतं. हे व्रत मध्ये सोडता येत नाही. अपवादात्मक सांगायचं झालं की डॉक्टरांकडून तुम्हाला सांगण्यात आलं असेल की तुम्ही हा उपवास करू शकणार नाही, तुम्हाला अन्न घेणं महत्त्वाचं आहे, तर तुमच्या जीवापेक्षा तुम्हाला काही महत्त्वाचं नाही. त्यासाठी तुम्ही मनोभावे पूजा करा, उपवास नाही केला तरीही चालेल. पण ज्या स्त्रियांना उपवास झेपतो, अगदी वर्षातून एकदाच हा उपवास करायचा असतो. हा उपवास प्रत्येक कुमारिकांनी, विधवा स्त्रियांनी, वैवाहिक महिलांनी आवर्जून करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर पहिल्यांदा व्रत करताय आणि व्रताच्या वेळेस तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर मग तुम्ही हा व्रत कसं करणार? तर तुम्ही उपवास करून हे व्रत करू शकता. नामस्मरण ही एक सेवा उपासना आहे. जरी तुमचा मासिक धर्म सुरू असला तर तुम्ही नामस्मरण करू शकता, भगवान शिवशंकराची आराधना करू शकता. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी कुमारिका मुली तर मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी उपवास करून हे व्रत करतात. शिवाय गर्भवती महिला असतात, जर तुम्हाला डॉक्टरांनी तसं सांगितलं असेल तर तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त पाण्याचं सेवन करायचं, म्हणजे त्यात सरबत असेल, फळांचे ज्यूस असतील, याचं जास्तीत जास्त तुम्ही सेवन करू शकता. तरी देखील तुम्हाला त्रास जर होत असेल गोळ्यामुळे तर राजगिऱ्याची भाकरी खाऊ शकता, राजगिऱ्याची शिरा खाऊ शकता, कोशिंबीर खाऊ शकता. या व्रताच्या दिवशी राजगिरा चालते. जर तुम्ही नुकत्याच बाळंतीण झालेले असाल तरी देखील या व्रताचे तुम्ही अगदी बाधणार नाही असा उपवासाचे पदार्थ नक्कीच खाऊ शकता. ही पूजाविधी तुम्हाला बाळंतीण असल्यामुळे करता नाही आली तर सांगितल्याप्रमाणे उपवास करायचा आहे. गर्भवती स्त्रियांनी ही पूजा विधी करायचा आहे. हा उपवास विधी तुम्हाला जर झेपत असेल, डॉक्टरांनी काहीही प्रॉब्लेम नसेल असं सांगितलं तर तुम्ही उपवास करायचा आहे, पूजाविधी करायची आहे. मासिक धर्म सुतक पडलं असेल, बाळंतीण असाल तर पूजाविधी करायची नाही. शिवाय जर तुमचा चौथा दिवस व्रताच्या दिवशी येत असेल तरी देखील तुम्हाला ही पूजाविधी करता येणार नाही. कुमारिका असतील किंवा मग विवाहित स्त्रिया असेल तर त्या मुलींनी देखील त्यांना काही अडचण असेल तर ही पूजाविधी करायची आहे. ज्याप्रमाणे देवी पार्वतीने महादेवांची पूजा केली होती त्याचप्रमाणे कुमारिका मुलींनी हे व्रत करायचे आहे, पूजाविधी करायची आणि उपवास करायचा. पूजाविधी कसा करायचा ह्यावरचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करणार आहे. पण त्याआधी उपवास कसा करावा याविषयीची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे झाले हरतालिका व्रत कोणी करावे हे. तर पहा, हरतालिकेचं व्रत जे आहे ते देवी पार्वतीने सुरू केलं आणि देवी पार्वतीने फक्त कंदमुळे खाऊन हा उपवास केलेला आहे आणि याच व्रताच्या प्रभावामुळे भगवान शिवशंकरांची प्राप्ती त्यांना झाली. मग बघा, बऱ्याचशा स्त्रिया हरतालिकेच्या दिवशी संध्याकाळी म्हणा किंवा दिवसभरामध्ये साबुदाण्याची खिचडी खातात किंवा भगर खातात, पण या व्रताचा अतिशय महत्त्वाचा नियम मी तुमच्यासोबत शेअर करते की या दिवशी कुठल्याही प्रकारचं अन्नग्रहण करू नये. मग अन्नग्रहण करू नये याचा अर्थ काय, उपाशी राहायचं का? तर नाही. जर बघा, फळं आहेत ती तुम्ही खाऊ शकता, फळांचे ज्यूस घेऊ शकता, लिंबू सरबत घेऊ शकता. त्यानंतर बघा, चहा कॉफी घेतल्याने देखील पित्ताचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या आरोग्याला जे घातक पदार्थ आहेत, पेय आहेत, ते तुम्हाला टाळायचे आहेत. आता बघा, तुम्हाला या व्रताची फलश्रुती मिळते. तुम्ही उपवास करताय, तुमचं डोकं दुखतंय, तुम्हाला त्रास होतोय, या उपवासाला काहीच अर्थ नाही. यासाठी तुम्हाला भरपूर अशी पाणी पित राहायचं आहे. याशिवाय तुम्ही कंदमुळं खाऊ शकता. जसं की तुम्ही बघितलं असेल की हरतालिके व्रताच्या वेळेस काकडी, मुळा, हे भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये ठेवली जातात. याचा अर्थ असा आहे की ही कंदमुळं खाऊन देवी पार्वतीने हा हरतालिकेचा उपवास केला होता. मग तुम्ही या दिवशी काकडी खाऊ शकता, रताळे खाऊ शकता, बटाट्याच्या शिरा खाऊ शकता, हे सगळं पदार्थ चालेल. पण साबुदाण्याची खिचडी, भगर या दोन्ही गोष्टी हरतालिकेच्या पूजेला वर्ज्य आहेत, या व्रताला वर्ज्य आहेत. बघा, अपवादात्मक सांगायचं झाला तर गर्भवती स्त्रिया आहेत, बाळंतीण स्त्रिया आहेत, अशा स्त्रियांनी त्यांच्या त्या कारणामुळे हे पदार्थ खाल्ले तर त्यांना क्षमस्व असतात. गर्भवती स्त्रियांनी देखील सांगितल्याप्रमाणे दिवसभर पाणी प्यायचं, ज्यूस प्यायचं आणि अगदीच तुम्हाला गोळ्यांमुळे उपवास झेपत नसेल तर राजगिऱ्याची भाकरी तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा खाल्ली तरी चालेल, त्यामुळे तुमचा उपवास मोडणार नाही. बाळंतीण स्त्रियांनी या उपवासाची कडक नियमांचे पालन करणे गरजेचे नाही, पण इतर स्त्रिया किंवा कुमारिका मुलींच्या बाबतीत सांगायचं झालं तर या उपवासाच्या नियमांचं पालन करायचं. आता तुम्ही म्हणाल हा उपवास मला झेपत नाही, आता मला हे नाही झेपणार, मी नाही करू शकणार, अगोदर केलं होतं आपण आता नाही जमत. तर पहा, सांगितल्याप्रमाणे हे व्रत जर तुम्ही एकदा सुरू केलं तर ते तुम्हाला अजन्म पाळावं लागतं आणि एकदा का तुम्ही हे व्रत बंद केलं तर ते परत सुरू करता येत नाही. त्यामुळे विचारपूर्वकच तुम्ही निर्णय हा घ्यायचा आहे, काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. फक्त वर्षभरातून एकदा आपल्याला हे व्रत करायचं असतं, खूप काही कठीण व्रत नाही. तुम्हाला फळं, दूध घेऊ शकता, तसेच तुम्ही ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, ज्यूस घेऊ शकता. तर एक दिवस पोटाला आराम दिला तर काहीही फरक पडत नाही. तसंही पावसाळ्यामध्ये आपली पचनक्रिया जी आहे ती मंदावलेली असते, त्यामुळे या नियमांचं पालन करायचं आहे आणि उपवास करायचा आहे. हा जो उपवास आपण करणार आहोत तो कधी सोडायचा? हा उपवास तो आपल्याला हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. म्हणजे सकाळी उठल्याबरोबर हा उपवास सोडणार का, तर नाही, दुसऱ्या दिवशी आपल्याला श्री गणेशांची स्थापना करायची असते आणि त्याआधी आपल्याला हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा करायची असते. कारण आपण श्री गणेशांची स्थापना करतो, मग गणपती बाप्पांची स्थापना सगळ्यात आधी करायची. घरामध्ये जोही नैवेद्य स्वयंपाकामध्ये तयार करणार आहोत त्यांचा नैवेद्य सर्वात आधी देवांना, हरतालिकेच्या पूजेना आणि श्री गणेशांना दाखवून मग तो नैवेद्य आपण ग्रहण करायचा असतो. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की श्री गणेशांची स्थापना करण्याआधीच हरतालिकेची पूजा जी मांडणी केलेली असते तिची उत्तर पूजा केली जाते. म्हणजेच त्या पूजेवर हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण केली जातात, साखरेचा नैवेद्य दाखवला जातो आणि पूजा उचलली जाते आणि मग श्री गणेशांची स्थापना करून जोही नैवेद्य काढून ठेवलेला आहे तो बाप्पांना नैवेद्य दाखवून मग हा उपवास सोडला जातो. परंतु बघा, बऱ्याच जणी म्हणतील आम्ही हरतालिकेच्या दिवशी संध्याकाळी जेवण करू शकतो का, साबुदाणा खिचडी खाऊ शकतो का? तर हे अत्यंत चुकीचं आहे. जर तुम्हाला उपवास झेपत नसेल तर सांगितल्याप्रमाणे राजगिऱ्याची भाकरी खाऊ शकता. आता विधवा स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं तर विधवा स्त्रियांनी देखील ही पूजा केली तरी चालेल. तुम्ही महादेवांच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करायची, फुलं अर्पण करायची. ही पूजा मांडणी असेल जी तुमच्या घरातील मुलींनी किंवा तुमच्या सुनांनी केलेली असेल तर त्याच्यावरती आपल्याला हे व्हायचं आहे. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मौन व्रत पाळायचं आहे, फार कमी बोलायचं आहे. याच्या मागचं कारण हेच आहे की आपण जर कोणाशी बोललो तर त्याचे वादामध्ये रूपांतर होणार नाही याची काळजी घ्यायची. विशेषतः आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होतात, हे किमान या दिवशी तरी टाळायचं आहे. ज्याच्यासाठी आपण हे व्रत करतो त्यासाठी जर वादविवाद घालणार असाल तर त्याचा काही फायदा नाही. तर बघा, याशिवाय आपल्या घरातील लहान मुलांसोबतही व्रताच्या दिवशी वादविवाद घालायचे नाहीत, करायचे नाहीत. कारण आपण जर हे उपवास करतो तर त्यावेळेस आपले जर कर्म चांगले नसतील तर या व्रताची फलश्रुती आपल्याला जी प्रचिती आहे ती येणार नाही. कितीही मनोभावे तुम्ही जरी व्रत केले तर तुम्ही फलश्रुती देखील मिळणार नाही, लाभ मिळणार नाही. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हरतालिकेच्या दिवशी महादेवांना बेलपत्र अर्पण केले जातात. ज्याप्रमाणे श्रावण सोमवारी महाशिवरात्रीला आपण बेलपत्र अर्पण करतो, ती बेलपत्र आधीच तोडून ठेवलेली असतात. अगदी त्याचप्रमाणे हरतालिकेच्या दिवशी बेलपत्र अर्पण केली जातात. जी पत्री अर्पण करून देवी पार्वतीने हरतालिकेचं व्रत केलं होतं ती पत्री तुम्हाला आदल्या दिवशीच तोडायची आहे, व्रताच्या दिवशी तोडायचं नाही. बेलपत्र हे बाजारामध्ये भेटतात, त्यामुळे तुम्हाला ते घेऊन यायचं आहे. झाडाची पानं देखील तुम्ही प्रमाणावरती तुम्ही तोडू नका, ज्यामुळे तुम्हाला नंतर या पानांचं काय करायचं हा प्रश्न निर्माण होतो आणि पाण्यात टाकले तर पाण्याचं देखील प्रदूषण वाढतं.
मोठ्या
त्यामुळे एक एकच पान तुम्हाला तोडायचं आहे. आणि बेलपत्र जर 108 मिळाली तर तुम्ही 108 तोडू शकता किंवा मग तुम्हाला एक बेलपत्र मिळालं तरीही तुम्हाला ते या व्रतासाठी पुरेसं आहे. आता या व्रताचा पूजाविधी कसा करायचा याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.